सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 2 नोव्हेंबर 2025, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सुषमा नरे उद्या फलटणमध्ये. चला, एकट्या संपदासाठी नाही तर प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्या त्या प्रत्येक भगिनीसाठी लढूया, अशा आशयाची सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी याबाबत माहिती दिली आहे. सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता त्या फलटण पोलीस स्टेशन येथे येणार आहे.
माझ्या माहितीनुसार आरोपी अटक झालेला आहे आणि त्या ठिकाणी आमची मागणी तर हीच राहणार आहे की जर वेळीच पोलिसांनी त्याची दखल घेतली तर असे वारंवार प्रकार घडणार नाही.
डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत महिला काँग्रेस लढत राहणार. संध्याताई सवालाखे, महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा, महाराष्ट्र राज्य.
सरकारने याची दखल घेतली तर असे प्रकार घडणार नाही. परंतु ज्या पद्धतीने दिरंगाई केल्या जाते त्याच्यामुळेच हे सगळे प्रकार घडत आहे. प्रत्येक आरोपीला असं झाल्यानंतर फाशी झाली पाहिजे, एक दहशत त्यांच्या मनामध्ये असली पाहिजे. काय आहे की आता लोकांच्या मनामध्ये भीतीच उरलेली नाहीये सरकारची, त्याच्यामुळे आमच्या महिलांवर वारंवार अशा घटना घडत आहेत. कोणीतरी विचारलं की तिथल्याबद्दल बघा, तिथे कोणीही सारवासारव करायला गेले नाही, परंतु आज इथे जी घटना घडली, सारवासारव करण्यासाठी महिला आयोग येतो, मुख्यमंत्री येतो का? हा फार मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला आहे. त्या ठिकाणी सासवडला कोणी गेलं नाही सारवासारव करायला, परंतु इथे का आले आणि फलटणला एवढं लक्ष का त्यांनी केंद्रित केलं, हा मोठा प्रश्न आम्हाला आहे. परंतु संपदाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, महाराष्ट्रातली महिला काँग्रेस शांत बसणार नाही. कारण आम्हाला संशय आहे, ज्या पद्धतीने तपास चाललेला आहे तो तपास कुठंतरी संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे.
तर चिमुकलीला न्याय मिळालाय का नाही हा अपूर्ण प्रश्न असताना डॉक्टर संपदा मुंडे जिल्ह्यामध्ये दुसरी घटना घडते, याच्यावरती तुमचं काय भाष्य आहे?
मी तुम्हाला तेच सांगितलं की सरकारचा धाक अजिबात राहिलेला नाही, लोकांच्या मनामध्ये भीती राहिलेली नाही. लोकांना माहिती आहे की आपण जर काही असं प्रकरण केलं तर आपल्याला वाचवण्यासाठी हे जे त्यांचे आका आहे ते सगळे उतरतात. ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर या ठिकाणी आल्या, एखादा म्हणजे बाजूला SP बसलेले, परंतु ज्या पद्धतीने तपास अधिकारी त्या आहे अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. आम्ही तर निषेध करतो या सर्व गोष्टींचा. आम्हाला लोकांनी म्हटलं बघा, आमचं टार्गेट काही रुपालीताई चाकणकर नाही, त्यांचं पद काही आम्हाला मिळणार नाही, त्यांच्याच पक्षात कोणाला तरी जाणार आहे, परंतु त्यांचे एवढे लाड का पुरवले जातात हा सुद्धा प्रश्न आम्हाला आहे. सर्व जनतेला माहिती आहे त्यांचे लाड का पुरवतात, का त्यांच्या पक्षामध्ये दुसरी महिला नाही. वारंवार असं वक्तव्य करत आहे. एका मृत मुलीवर जर तुम्ही असे शिंतोडे उडवत असाल, चार बोट दुसऱ्याकडे तर एक बोट आपलीकडे, रुपालीताई चाकणकर यांनी विसरू नये. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये महिला काँग्रेस टीम जी आहे इतकी चिडून बाहेर उतरलेली आहे, कारण ज्या पद्धतीने संपदावर त्यांनी आरोप लावलेले आहे एका महिलेला अशोभनीय आहे. आणि रुपाली चाकणकर यांना आम्ही आव्हान करतो आहे की जर खरंच त्यांच्यामध्ये ताकद असेल तर संपदाच्या विरोधात.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात एसआयटी नाही. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात सरकारने एसआयटी स्थापन करण्याची घोषणा केली होती. मात्र गृह खात्याने काढलेला आदेश पाहिल्यानंतर स्पष्ट होत आहे की या प्रकरणात सरकारने एसआयटी नेमलेली नाही. फक्त या प्रकरणावर देखरेख करण्यासाठी IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे एसआयटी नेमण्याचा फक्त पार्श होता का, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. गोपाळ बदने व प्रशांत बनकर याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. फलटण जिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी PSI Gopal Badne व प्रशांत बनकर या दोघांना पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालय 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यानंतर या दोघांची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सातारा जिल्हा महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे डोळ्यांना काळा पट्टा बांधून उपोषण. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरणाऱ्या सर्व व्यक्तींविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा सुषमा राजे घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकाऱ्यांसमोर साखळी उपोषण करण्यात आले. यावेळी डोळ्याला काळा पट्टा बांधून निषेध करण्यात आला. साताऱ्यात 15 नोव्हेंबर पासून सैन्य भरती मेळावा. कोल्हापूर येथील सैन्य भरती कार्यालयातर्फे 15 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 कालावधीत जिल्हा पोलीस परेड ग्राउंडवर भरती मेळावा आयोजित केला जाणार आहे. तब्बल एक दशकाहून अधिक कालावधीनंतर साताऱ्यात भरती मेळावा आयोजित केला जात आहे. पोलीस पाटलांकडे पीक पाहणीची जबाबदारी, कराड तहसीलदार कल्पना ढवळे यांचा आदेश. कराड तालुक्यातील पोलीस पाटलांची पीक पाहणीसाठी सहाय्यक म्हणून नियुक्ती करण्यात आली असून काही ठराविक अपवाद वगळता बहुतांशांनी एकामत उदासीनता दाखवली असल्याचे तालुका प्रशासन निदर्शनास आले आहे. सर्व पोलीस पाटलांनी जबाबदारीने कामकाज सुरू करावे अशा स्पष्ट सूचना कराडच्या तहसीलदार डॉक्टर कल्पना ढवळे यांनी दिल्या आहेत. सातारा एसटी बस स्थानक परिसरात वाढली पोलीस गस्त. सातारा मध्यवर्ती एसटी बस स्थानकामध्ये होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासाठी सातारा शहर पोलिसांनी पाऊल उचलले आहे. गर्दीचे फलाट व विनावाहक विनाथांबा बससेवा थांब्याजवळ साध्या वेशातील वर्दीतील पोलीस तैनात करण्यात आले आहेत. पोलीस कर्मचारी शनिवारी रिमझिम पावसात गर्दीचे नियमन करताना दिसल्याने प्रवासी वर्गाला दिलासा मिळाला. शाहूनगर बोडोली येथे 60 हजारांची घरफोडी. शाहूनगर बोडोली येथील बंद घरफोड चोरट्याने अर्धा तोळे वजनाची सुमारे 60,000 रुपयांची सोन्याची अंगठी चोरून नेली. जानकी रामचंद्र तोरसकर वय 62 यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शाहूनगर येथील गुरुकुल स्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावर रुक्मिणी सोसायटी संदेश या नावाचा बंगला आहे. 31 ऑक्टोबर रोजी ही चोरी झाली. बोरगाव तालुका सातारा गावच्या हद्दीत बसचा अपघात. बस डिवायडर तोडत समोरच्या लेनवर जाऊन ट्रकला धडकली. शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बस चालकाच्या बसवर नियंत्रण सुटल्याने बस डिवायडर तोडत समोरच्या लेनमध्ये जाऊन ट्रकला धडकली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्या असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. मलकापूर कराड येथे चालती दुचाकी अचानक पेटली. मलकापूर कराड येथे चालती दुचाकी अचानक पेटली. प्रसंगावधान राखत दुचाकी सोडल्याने कोणतीही अनुचित घटना घडली नाही. दुचाकी पेटल्याचे निदर्शनास येताच आसपासच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. गेल्या काही काळात दुचाकी पेटण्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य खबरदारी घेणे गरजेचे आहे. तसेच गाडीची निगा राखणेही आवश्यक आहे.
फलटण येथील भर बाजारपेठेतून 14,27,000चे सोन्याचे दागिने चोरी. शिवशक्ती चौकातील बंगल्याच्या दरवाजाच्या सेफ्टी डोअरची कडीकोंडा तोडून 14,27,000 किमतीचे सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली आहे. घटना घडली त्यावेळी घरातील सर्वजण महाबळेश्वर येथे मुक्कामी गेले होते. अक्षय जितेंद्र जोशी वय 32 यांनी फलटण शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.